विधानसभा निवडणुकीत निवडणूक लढल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील असे महायुतीच्या सरकारने सांगितले होते. तर आता राज्यात महायुती सरकार आले असून लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना लवकरात लवकरच 2100 रुपये देणार असल्याचे शिंदे फडणवीस यांच्याकडून सांगितले जात आहे. तर महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली असून आतापर्यंत या योजनेचे 1500 रुपये प्रमाणे 9000 रुपये मिळाले आहे. तर या योजनेचा लाभ लाखो महिलांनी घेतलेला आहे. तर निवडणूक आयोगाने स्थगित दिलेल्या लाडकी बहीण योजना आता आचारसंहिता उठवल्यानंतर पुन्हा सुरू केलेली आहे. तर निवडणुकीपूर्वी जाहीरनाम्यात दिलेल्या आश्वासनाप्रमाणे लाडके बहिणींना दर महिन्याला 2100 रुपये दिले जाणार आहेत. आता याची अंमलबजावणी अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यानंतर होणार आहे. तर म्हणजेच महिलांना मार्चपासून 2100 रुपये दिले जातील असे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर सभेत सांगितले आहे. तर महाराष्ट्र सरकारने 1 जुलैपासून पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले आहेत. याप्रमाणे आतापर्यंत योजनेचे 7 हप्ते मिळतेच, म्हणजेच 9000 रुपयाचा लाभ महिलांना मिळाला आहे. तर निवडणुकीपूर्वी पुन्हा सरकार पुन्हा आल्यास महिलांना 2100 रुपये देणार असल्याचे वचन दिले होते. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपयाचा लाभ महिलांना मार्च महिन्यापासून मिळू शकतो. अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरतूद झाल्यावर महिलांना 2100 रुपये दिले जाणार आहे असे आश्वासन दिले आहे. तर शेतकरी मित्रांनो, महिलांना मार्च महिन्याच्या नंतर अशी मिळण्याची शक्यता आहे. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा.